मान्यताप्राप्त कनिष्ठ महाविद्यालयांनाच लागू आहे असं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभागानं नमूद केलंय. सध्या अकरावीमध्ये प्रवेश घेण्यासाठीची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे. युपीएससी पूर्व परीक्षा एकवीस ऑगस्टला होणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगानं पुढच्या वर्षात होणाऱ्या स्पर्धा परीक्षांचं वेळापत्रक प्रसिद्ध केलंय. नागरी सेवा परीक्षेतील पूर्व परीक्षा चोवीस मे तर मुख्य परीक्षा एकवीस ऑगस्टला होईल. नागरी सेवा, अभियांत्रिकी सेवा, एनडीए भरती, वन सेवा अशा परीक्षांचा यामध्ये समावेश आहे. पश्चिम रेल्वेने आता मुंबई सेंट्रल स्थानकामध्ये भारतातील पहिलं डिजिटल लाउंज उभारण्याची तयारी केली आहे. यासाठी कंत्राटदार नेमण्यात आलेला आहे आणि या स्थानकामध्ये दोन पूर्णांक एकाहत्तर कोटींचा खर्च केला जाईल. त्यामुळे येत्या काळात प्रवाशांना आता विमानतळासारख्या सुविधा मिळणार आहे असं पश्चिम रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. गायमुख घाटातील ठाणे ते घोडबंदर रस्त्याच्या पृष्ठभागावर मायक्रो सरफेसिंग करण्यात येणार आहे. हे काम अठरा ते वीस मे या कालावधीमध्ये दुपारी बारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत केलं जाईल आणि त्यामुळे या कालावधीमध्ये वाहतूक बदल करण्यात येईल. घोडबंदरच्या दिशेने जाणारे सर्व जड वाहन त्यांना प्रवेश बंद असेल. पीएमपीने प्रवाशांच्या सुरक्षित प्रवासासाठी कठोर पाऊल उचललंय. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या पीएमपी बस चालकांचं निलंबन करण्यात येणार आहे. यासोबतच नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालक आणि बसच्या वाहकाकडून तब्बल दोन हजार रुपयांचा दंड वसूल केला जाईल.